याच्या इंग्रजीचे वांदे काय? Read the passage carefully, give the answer. मग प्रश्न पहिला, how many animal in this garden? मग हे काय करायचं? ते अनिमल शब्द प्रश्नात कुठे, ते पॅरेग्राफमध्ये कुठे पाहायचं. मग हे अनिमल आणि ते अनिमल एक आहे ना, मग त्याच्या मागची एक, पुढची एक वळ, फुल स्टॉप. देवाची कृपा, आमचं दलिंदर तरी बी पास. तेवढं झाल्यावर ते आता इथं आले. इथं अनेक PSIचा निकाल लागला. सृष्टीनं 127 तास डान्स केला, तिचाही सत्कार झाला. त्याच्यानंतर सामाजिक संघटना आहे त्यांचाही सत्कार झाला. मग आता याला वाटलं आपलं काय बाबा, आपलं काय? तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे, भारती सरांनी हा कार्यक्रम कशासाठी ठेवला त्याचं एक उदाहरण आहे. आणि विचार मंचावर बसलेले हे मान्यवर आहेत, यांचं नेमकं तुमच्यासाठी योगदान काय, हे उदाहरण तुमच्यासाठी आहे. कारण तोपिक सरांनी सांगितलं धक्का, पुश, त्या पुशसाठी आपल्याला बोलावं लागेल. आणि आपला कार्यक्रम आहे, आपण भाषण भीषण ठरून बिरून काहीच येत नसतो. युट्यूबला माईच्या जे मनाला वाटलं ते बोलतो. महाराष्ट्रात कोणी एका मीडिया माध्यमातून शिवा देणारा आपण विचारच केला नाही. कारण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तुम्ही तुमच्या तोंडावर कोणी बोललं विचार आहे, तुमच्या माघारी लोक डायलॉग मारतील, माघारी काही बोलतील. आता तू इथं तयारी करायला लातूरला आला, छानपैकी अभ्यास करू लागला, तर तुला हल्टिंग गाडीने जावं लागेल रात्रीच्या. काही काही मग भाषा कळत नसेल ते डायलॉग हाणील, I am living in metro city, the name of Latur, त्या तोंडावर उलट्या झापडा आणील. आगाव भपारे आणायच्याच नाही, जे आहे ते खरंच. उगा काय आलं, तिच्यासोबत बसला, तिला घेऊन कॉफी शॉपला, ती खायली पिझ्झा, बाप्पा. अरे म्हणजे तिच्या नादी लागायचं नाही, माईच्यान सांगतो अनुभवा अंती. अरे लय हुशार होतो, लय अभ्यास करतो, DEd CETला फक्त तिच्यामुळे 6 मार्कांनी रिझल्ट गेला. आता फक्त हे माझ्या बायकून ऐकून बायको म्हणणार कोण होती ती, वांधे. पुन्हा काय होते माहितीये का, मुलींना पण विनंती, आपण खेड्यातून आलो, खेड्यातून आल्याच्या नंतर आपली संस्कृती विसरायची नाही. तर होते काय माहितीये, पोरग हिच्यासोबत कॉफी शॉपला बसलं, काट्याचा चमचा आहे पाहिजे असा, हा थांब थांब, मला माहित आहे जे जास्त आरडाले का ते उपासी मित्र मिळाले, याच्या नशिबात काही चालेल नाही आणखी. तर वांदे काय माहितीये का, हे तिच्यासोबत कॉफी शॉपला बसते आणि हिनं मागवला पिझ्झा, वरतून कांदा असते ना, अभ्यास.
आता काही काही पोरी म्हणतात मग तुला कसं काय माहित? हा थांबा, त्याचं लगेच म्हणाल हा. तर पोरं पोरीसोबत बसल्यावर प्रॉब्लेम काय होते, काट्याचा चमचा असते. आपल्याला आपलं आयुष्य बदलायचं. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, वांदे काय होले, एका रूममध्ये तुम्ही चौघ जण आहेत, चारपैकी अभ्यास करायला, छान अभ्यास चालू आहे, एकाच्या हृदयाचे तार जुटलेले आहेत. आकडा आकडा मी बोललेलं ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे, पहिलेच म्हणून. आता समजा एखाद्याने विचारलं नेमकं हृदयाचे तार म्हणजे काय, तर तू जागतिक हनुमान जयंती साजरी कर, है ना, कॉमन है ना. हा थांब थांब, प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आमचं पोरगं छान पद्धतीने अभ्यास करते, सर्व काही सुरळीत चालतंय, एका रूममध्ये चौघ जण असतात, औशातून निलंग्यातून आले आणि अभ्यास करू लागले, छान अभ्यास चालू होता. अभ्यास चालू असल्यावर एकाच्या हृदयाचे तार गावाकडे जुटलेले आहेत, दिसायला थांब थांब मी तुझ्यापाशी येईल, तू या गोष्टी माझ्या कानात सांगायला लागल्या आणि मी इथं सांगेल. मग झालं काय बाबा की आमचं पोरगं छान अभ्यास करतंय, तिकडून हिचा फोन येतो. आवाजाचे प्रकार आहेत पुन्हा, मोबाईल लांब धरायचा गोड आवाज येते, जवळ धरल्यावर घोगरा येते, ही लांब धरती आणि लांबून त्याला म्हणते काय करायलास, काय करायला म्हणल्यावर हे दलिंदर काय करते, स्पीकर ऑन करते. काहून तर त्या रूममध्ये जे तीन उपासी मित्रमंडळ आहेत का, लोंढे सर, मग यायला ते ताण, हे तिघं कोमात जाते, बाप रे. आणि तेवढ्यात ती काय म्हणते, अभ्यास का चालू आहे. मग हे काय म्हणते, चालू आहे बरोबर. मग जेवण झालं का नाही, थोडं डोकं दुखावल्याने झालं होतं. याची लँग्वेज बापा, तू गावाकडं डोकसं म्हणणार, पण इथं तिला बोलताना डोकं, तुझी भाषा, गावाकडं तू रुमाल म्हणणार, इकडं आलं हँकरची बापा. अरे तुला स्पेलिंग येई ना, तुला ॲटिट्यूड लिहिताना तू ATT टाकायला खालून विचारले ITUD send, anniversary ANNI खालून यायचं ते बाकीचं सेंड, हॅपी खालून यायचं ते बर्थडे टू you send. तुला कुठे इंग्रजी बरोबर आहे? आणि मग याच्यात वांदे काय होते, किंवा ती याला म्हणती की मग हे म्हणते डोकं बिकं दुखायले म्हणून मी आज मेसवर गेलो नाही. नाही पिल्लू तू जेवून घे. आज एक शब्द आहे सर्वात महत्वाचा, लक्षात घ्या. तुम्हाला माहित आहे छावा कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, बछडा कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, कोकरू कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, शेकरू कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, पण जगात पिल्लू फक्त कुत्रं आणि डुकराच्या लेकराला म्हणतात.
जर माझ्यावर डाऊट आला, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक करायचं, पेज नंबर 368. आपण मनान काहीच बोल ना. हा, मग ही त्याच्यात म्हणते की पिलू तू जेवण घे. हे म्हणते नाही, डोकं दुखायला, मी काय आज जेवत नाही. लगेच हिचा हळू आवाज, तू जेवला नाही ना, मग मी पण जेवणार नाही. अबे भिकारचोट, ती तिकडं बम जेवण असती. या जगात फक्त आपण जेवलो नाही हे कळाल्यावर न जेवणारे या जगात फक्त तुही माय आणि तुझा बाप आहे, बाकी फक्त नाटक आहे. बाकी तुझ्यासाठी या जगात कोणीच उपाशी राहत नाही. म्हणून लय कोणाला जवळचं समजायचं नाही, आपल्या जीवनाचं सर्वस्व कोणाशी समर्पित करायचं नाही. 8 अब्ज जगाची लोकसंख्या आहे, त्यामध्ये तुमचा जन्म झाला आहे. आपण जगाच्या एंटरटेनमेंटसाठी जन्माला आलो नाही. आपलं काहीतरी अस्तित्व या जगामध्ये निर्माण करायचे आणि मग हे जग सोडवायचे. आपल्या बापाचं अस्तित्व काही नसेल तर आपला बाप कोणाचा बाप होणार आहे, ही ताकद आपल्यात आहे. म्हणून ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आणि पोरीओ, शहरात आल्याच्या नंतर शहरीकरण स्वतःमध्ये अवलंबून घ्यायचं नाही, नाहीतर मग तू बसली कुठं कॉफी शॉपला, इथं काय आहे काट्याचा चमचा, हलू घास किती पा बारीकसा, एवढूसाच रुमाल आला, एवढाच रुमाल, एवढाच. हा, त्याच्यात एक घास खातीन आल्हादी पुसती. आता तुम्हाला सांगतो, माईच्यानं घरी गावाकडे असल्यावर ही काला करून खाती. इथं आल्यावर आगाव भपाऱ्या दाखवायच्या नाही, स्टँडर्ड मेंटेन नाही. तुम्ही पाहिलं PSI पदी निवड झालेली पोरगी आज आली ती पंजाबी ड्रेसवर, सिंपल लुकिंगमध्ये. ही भारताची संस्कृती आहे, हे आपण लक्षात घ्यायचंय. तुम्हाला तुमच्या गुणानं ओळखल्या जाणार आहे. कारण पोरीहो लक्षात घ्या, आज तुम्ही दिसायला सुंदर आहेत, MA झालं, BA झालं, BCom झालं, BSc झाली, तलाठी भरती तयारी करतात, MPSC करता, कंबाईन करता. हे करत असताना अनावधानानं तुमचं वय 20-25 होतंय का? तेव्हा तुमच्या गावामध्ये एक दलिंदर जात आहे, तिचं नाव आहे भावकी. एक आहे दलिंदर जाते भावकी, आणि ती भावकी आपल्या बापाला येऊन टोमणे मारती, पोरीचं वय होत आले, लवकर हिचे हात पिवळे करा. आणि जेव्हा आपला डाटा तयार होतो ना, तो डाटा तयार होताना आपलं नाव, आपलं गाव, आपल्या मामाचं नाव, कुळ, रास नाव हे तयार होतंय. आणि ते एखाद्या पोराकडे जाते, पोरग तिकडे मोठ्या गाडीमध्ये गाडी घेऊन येते, गॉगल दुसऱ्याचा असते, कपडे तिसऱ्याचे असते. आणि ते पोरग जेव्हा आपल्याला पाहायला येतंय, पाहायला आल्याच्या नंतर पोरग सांगतंय संध्याकाळी आम्ही फोन करून सांगतो. आणि जेव्हा त्या पोरानं आपल्याला नाकारतंय का, त्याचं दुःख तुम्हाला कळत नाही, तुमच्या बापाला लय भारी कळतंय. जेव्हा तुम्हाला एखादं पोरग नाकारतंय ना, ते नाकारण्याचं कारण जेव्हा बापाला कळतंय का, त्याचं दुःख फार मोठं असतंय. म्हणून आपण गुणानं संपन्न व्हायचं. PSI झाले, लाईन लागती, लाईन 100 एकरावाल्याची.
कळलं का? लाईन लागते. तलाठी झाली, आता तहसीलदार बेजार होते तुला बायको करण्यासाठी, कारण नेक्स्ट प्रमोशन तो काय मंडळ अधिकारी, तहसीलदार. मग मेन गोष्ट काय, आपण कला गुणानं मोठं व्हायचे. आपण काय करायचं, कला गुणानं मोठं व्हायचं. बिनाकामी पैसा, अख्खी देशाची अर्थव्यवस्था ब्युटी पार्लरनं मायनस गेली. आणि तू बी थांब, तू बी दलिंदर तोंड्या, तू या भांगाचा नवीन प्रकाराला अख्खं गायब करायला वरती तण ठेवायला है ना. काही काही ते एवढे दलिंदर पाहिले भवाळील वस्तारा मारा त्यांना भवाळी. अहो काही काहीचे केस कुरुळे होईना, सराटा गरम केला आणि केसात फिरून केस कुरुळे केले. अरे बाबा, तुला राज्यघटना कलम 19 नुसार बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलाय, पण बाबासाहेब आंबेडकर काय म्हणले होते, किसी नंगे को देखकर नंगा होना ये गांधीवाद सिखाता है, लेकिन किसी नंगे को देखकर सूट बूट में लाना ये आंबेडकरवाद सिखाता है. तुम्हाला ते व्हायचं होतं, पण तू ते दिलं सोडून. तू म्हणणं मह्याकड लोकांना पाहिलं पाहिजे, मग तू चाळे आगळे वेगळे करायला. तर ते करत असताना मी तुम्हाला सांगितलं होतं, पुन्हा आलो आपण ते तोफिक सरांच्या पुशवर. आपण मुद्दा इसरत नाहीत. आपण कुठेही जाऊ द्या माईच्यान, तुम्ही शिकवताना पाहिलं असेल, अख्ख्या देशात घुमवल, पुन्हा तुळमूळ तिथंच आणत असतो. नदीच्या काठाकाठाने नेणार, पुन्हा सांगणार नदी इथून सुरू झाली हे ना. सहज काही होत नाही, कारण मेन गोष्ट काय माहितीये का, जग त्याच लोकांना मानते पहा, तुमच्यामध्ये काहीतरी आगळी वेगळी खुबी पाहिजे, पण ती खुबी ही गुणांची असावी. आणि म्हणून मेन गोष्ट आहे की तुम्हाला धक्क्याची गरज आहे. त्या धक्क्यासाठी हे उदाहरण आहे. एक छोटंसं गाव आहे आणि गावामध्ये एक सुंदर पोरगी आहे असं समजा, हो ना. कारण पोरगी सुंदर म्हणल्यावर तिथंच अडायला आमच्या पोराचं. तूने देखा मैंने देखा, खुदा गवाह. मग मेन गोष्ट काय बाबा, एक गाव आहे, त्या गावामध्ये एक सुंदर पोरगी आहे आणि पोरीच्या बापाला वाटलं आपण पोरीच्या लग्नाचा पण ठेवू, शर्यत. काय ठेवू म्हणले, पोरीच्या लग्नाचा पण ठेवू, शर्यत ठेवू. आणि मग पोरीच्या बापानं शर्यत ठरवायची ठरवली. मग काय ठरवायची म्हणले, तर त्यानं काय केलं, 20 फुटाचा हौद बांधला. जो कोणी हौद पाहून जाईल म्हणले त्याला ही पोरगी आणि 10 लाख रुपये. आता पोरगी बाजूला उभी, 10 लाखाचं बंडल आहे. मग आता तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, बाकीचे सर्व दलिंदर एका लाईनला. आता लाईनला राहिले, 20 फुटाचा हौद आहे, त्याच्यात पाणी आहे. एका लगेच शर्ट काढलं आणि नेमकं उडी मारू लागलं. पोरीच्या बापान थांबितलं, थांब म्हणला, तुला काय येडा का खुळा दिसायलो म्हणला, झाकण झुल्या. बरं प्रॉब्लेम हा झाला, मायच्यान हा शब्द मह्या तोंडून कस काय आला, काय आला मला बी माहित नाही. त्याच्यावर गाणे काढले लोकांना.
है ना. आता बब्या तरी कॉमन होता आमच्या गावाकडे ग्रामीण भागात. आजी काय करायची, आम्हाला ओवाळायची है ना, कुरवळायची आणि गालाला हे करून काय म्हणायची, बब्या नीट राहाय, जग तुला आणखी माहीत नाही. आम्हाला कळालं जग कसं आहे, चांगलं कळालं. पुन्हा जे लागले नाही त्याला विचारा ना जग काय आहे, है ना. त्याचे फोन बी उचली नाहीत आता कोणी. मी काय म्हणलं होतं तुला, तिला गोळा शिकू नको, गरज होती. कारण काय झालं, तिला गोळा शिकवायला गेलं, तिचा गोळा फेकला, 4-5 पोरी होत्या, पोरीमध्ये पोरीचा गोळा यानं फेकल्यामुळे आउट ऑफ गेला. पोरी म्हणल्या माय माय बाब्याचा गोळा किती लांब आहे. आता गोळा आउट ऑफ गेल्यावर हे विसरून गेला ना की पोराचा गोळा दुसरा आहे म्हणून, है ना. त्याच्यात वांदे काय कायचे, 20 किलो वजन आणि पोलीस भरतीत काय काम आहे रे तू? 20 किलो वजन आहे तू, तुला पोलीस भरती द्यायची गरज आहे का? अहो काय काय एवढे दलिंदर आहेत, त्याच्या हातात गोळा उचलून द्यावा लागते, फेक. अहो खाली ठेवलेला गोळा उचलत ना त्याला. बरं गोळा उचलताना त्याच्या पायावर पाय ठेवा लागला, आता फेक, नाहीतर त्या गोळ्यासहित पुढे जाण्याची शक्यता आहे त्या लाईनच्या पुढं. आहेत ना काही काहीच्या वांदे. हा चला टॉपिक सर, मेन मुद्दा पुश. आता झालं काय, 20 फूट, थांब थांब, काय म्हणाले? हा हाऊ धाव, हा बर. तू जन्माला होता तेव्हा 5 किलो साखर गावात वाटली होती, अख्ख्या गावाला ती साखर कडू लागली पा. एवढे काय काय दलिंदर आहेत. आता मला एकानं काय विचारलं, सर सापाला किती पाय असतात? युट्यूबला मी क्लास घालून त्याच्यात विचारलं सापाला किती पाय असतात. मी मला विचारते माईल जाऊन. अरे कॉमन गोष्ट आहे ना, तुम्हाला कळायला पाहिजे प्रश्न कोणता विचारायचा काय नाही. समजा तुम्ही मला विचारलं की सर अफजल खान कोणत्या गावचा होता, उत्तर आहे त्याला. तुम्ही विचारलं अफजल खान शिवाजी महाराज यांचा प्रसंग कुठे घडला, उत्तर आहे त्याला. तुम्ही म्हणले शिवाजी महाराज अफजल खान यांचा प्रसंग कोणत्या गडावर घडला, याला बी उत्तर आहे. पण तुला वाटलं मग मजाच घ्यायची. तो म्हणला सर तुम्ही जीके शिकवता ना, मग अफजल खानाला 400 बायका होत्या, त्याचे नाव सांगा ना एकदा. आता मी वनात पळून जाऊ का मग क्लास बंद करू? कॉमन आहे ना बाबा. तू काय विचारशील, तुझ्या डोक्यात काय येईल काही सांगता येते का? है ना. तू आम्हाला विचारलं सांग भारतात कुठं पाऊस पडत नाही, मी म्हणलं पत्राखाली. कॉमन गोष्ट आहे ना. तू मला विचारलं भारतात सर्वाधिक पाऊस कुठं पडतो, मानसीराम राज्य मेघालय 1132 सेंटीमीटर. तू आम्हाला विचारलं भारतात सर्वात कमी पाऊस कुठं पडतो, जैसलमेर राज्य राजस्थान 32 सेंटीमीटर. तू विचारलं महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त पाऊस कुठं पडतो, आंबोली 724 सेंटीमीटर. तू विचारलं सर्वात महाराष्ट्रात कमी पाऊस कुठं पडतो, वाई 54 सेंटीमीटर. पण तू विचारलं भारतात पाऊस कुठं पडत नाही, तुला टाइम लावून नाही, टाइमच लावायचा नाही. हा थांब थांब, हा मेन हौद हौद त्याच्या डोक्यात पण पाय माहिती आहे त्याला की नेमका हौद का आहे, कारण पोरगी सुंदर आहे ना. मेन प्रॉब्लेम तिथे अडकला ना. आता पोरगी सुंदर आहे, 10 लाख रुपये बाजूला ठेवलेले आहेत, पोरगी हार घेऊन उभी आहे. हा मग एकानं शर्ट काढलं आणि उडी मारणार, तेवढ्यात पोरीच्या बापानं सांगितलं थांब बब्या, थांब, तू त्या माईच्या पोटात काऊन नाही मेला काय माहित. अरे मग चालू काय, मला बोलायचंय काय. मी त्या उदाहरणातून काय सांगायलो बा, त्या उदाहरणामध्ये भारती सरांचं योगदान दिसणार आहे तुम्हाला, त्या उदाहरणामध्ये कर्मवीर टीमचं योगदान दिसणार आहे, त्या उदाहरणामध्ये अविनाश भैयाचं योगदान दिसणार आहे, त्या उदाहरणामध्ये स्वप्नील भैयाचं योगदान दिसणार आहे, आणि त्या उदाहरणात थोडंफार मोह योगदान दिसणार आहे. मोह नाव काय सोडू है ना. आता मेन गोष्ट काय झाली माहिती आहे का, की बाबा त्या हौदामध्ये त्यानं शर्ट काढलं, नेमकं उडी मारणार, तेवढ्यात पोरीच्या बापानं सांगितलं, ए तुला काळजाचा तुकडा द्यायलोय, सोबत 10 लाख रुपये द्यायलोय म्हणले. त्या हौदामध्ये साप है, सुसर है, मगर है, इंचू है, खेकडा है. त्यानं शर्ट घातलं, म्हणला जान है तो जहा है, जीवन एकदाच आहे म्हणला. जर हौदात गेलो आणि साप बीप चावला मेलो तर काय त्या पोरीला आणि पैशाला काय चाटायचंय काय म्हणला. मग त्यानं शर्ट घातलं, अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, हौदात कोणीच उडी मारणं. अर्धा तास होऊन गेला, पाऊण तास होऊन गेला. पोरीचा बाप माईकमध्ये जोरजोरात आरडू लागला, कोणी शूरवीर आहे का, कोणी आहे का असा है ना की जो बाबा हे हौद पार करेल. अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, 5-6 मिनिटामध्ये कोणतरी हौदात उडी मारली, पोरीचा बाप कोमात गेला. कारण पोरीच्या बापान कार्यक्रम ठेवला होता लोकायची जिरवायसाठी. मग झालं काय बाबा, ज्यानं हौदात उडी मारली ते पोहत पोहत अर्ध्या मधात आलं, आणि अर्ध्या मधात आल्यावर त्याच्या डोक्यात विचार आला ना आला की त्या लगेच कळलं हौदात साप आहे, सुसरे, मगर आहे, इंचू आहे, खेकडा आहे. जेवढी ताकद त्याच्या बॉडीमध्ये होती तेवढी ताकद त्याने एकवटली, पाणी मारलं, पाणी पोटाखाली घेतलं आणि हौद पोहून ते पार झालं. पलीकडल्या कोणत्यावर उभं राहिलं, पलीकडल्या कोणत्यावर उभं राहिलं. पोरीचा बाप अलीकून माईकमध्ये बोलू लागला. पोरीच्या बापानं त्याच्याकडे पाहिलं, त्याचे डोळे लालबुंद होते. कारण आपण इतिहासात ऐकलंय, येडे लोक इतिहास घडवतात. म्हणा हे म्हणणारे मारायचं पहिले. हे ज्या मनी आणल्यात ना ह्या फक्त माझ्यासमोर म्हणा एखाद दिवशी माईच्या ना 10 बाय 10ची रूम आणि मीन तेच. अहो या कुठून काय मनी शोधल्यात काय, आथरून पाहून पाय पसरावे. अरे बापा तू मोठा झाला, तू हे पाय बाजाच्या खाली चले, आथरून बदल ना.
संकुचित का? ते काय वाळूचे कणहे रगडतात तेल गळे. मी तुला टोपलं भर वाळू देतो, घास एकदा. अर्थ समजून घ्या ना. लक्षणा अभिधा व्यंजना मराठी. दारावून हत्ती गेला, यान घातला दारातून. बाबा ताटावर बसले, यान ताट खाली ठेवलं, बसला बाप. समजणं काळाची गरज आहे. तर मेन गोष्ट काय झाली माहिती आहे का? ते पलीकडल्या कोणत्यावर उभं होतं, ते रागानं लालबुंद त्याचे डोळे, आंध्राबंडीचा पिक्चर ऑफ ऑफ, आंध्राबंदीमध्ये पिक्चरमध्ये असं झुपकून त्याचे डोळे, पुन्हा येणारी ट्रेन, पुन्हा त्याचे डोळे, पुन्हा येणारी ट्रेन, पुन्हा त्याचे डोळे, पुन्हा येणारी ट्रेन. ते मांडीवर थाप मारते, ट्रेन गायब. काय दाखवतील? SS Bhavani पिक्चरचं नाव. तिकडं काही होते भाऊ, है ना. ते काय करतंय, गाडीवर झापर मारतंय, 50 लोक हवेत उडतात, हे घरी जेवण घेऊन येते तेव्हा ते लोक खाली पडतात. न्यूटनचा गतिविषयक नियमाला काळीमा फासला. पण मेन गोष्ट काय ठरली बाबा, की त्यानं काय केलं, तिथं असं काठावर उभं आहे, पोरीचा बाप म्हणू लागला, मी धन्य झालो, मला शूरवीर जवाई भेटला, ज्याला मरणाची भीती नाही. म्हणले जवाई बापू तुम्हाला मानलं, तरी ते रागान पाहू लागलं. पोरीचा बाप कोमात गेला. बहुतेक येडव आडमुठ लोक असे काही कुटाणे करतात, बहुतेक हे याचे चाराने हरवलेले आहेत. पण तरी पोरीचा बाप म्हणला माईकमध्ये, आज मी धन्य झालोय, माझ्या पोरीला असा धाडसी जवाई भेटलाय, जवाई बापू तुम्हाला विनंती करतो की तुम्ही विचारमंचाकडे यायचे. आता विचारमंचाकडे यायचं म्हणल्यावर त्याचे डोळे लालबुंद, ते असं पाये फाकत फाकत मधातून येऊ लागलं. भिजलं होतं ना. आता ते असं मधातून येऊ लागलं आणि मधातून आल्याच्या नंतर असं पलीकडल्या पायरीनं आलं आणि बाजूला उभं राहिलं. पोरीचा बाप माईकमध्ये बोलू लागला, आज मी धन्य झालो, पोरीला एवढा धाडसी जवाई भेटला, जवाई बापू तुमचे म्हणावे तेवढे उपकार कमी आहेत. म्हणले की या गावात तुमच्यासारखा कोणी शूरवीर नाही आणि म्हणून माझी विनंती आहे, सांगा म्हणले पहिले तुम्हाला 10 लाख रुपये देऊ का पोरीचा हात देऊ? त्यानं पोरीच्या बापाच्या हातातला माईक हिसकून घेतला, ते 10 लाख आणि ते पोरीचा हात चुलीत घाल म्हणले, मला येताना धक्का कोण दिला त्याचं नाव सांग. सर थांब थांब, काय वन्स मोर, तू या तिथे येऊन मारील पाय आता. अबे पहा लक्षात घ्या, सांगायचं तात्पर्य तोपिक सर तुम्हाला जे धक्का म्हणून लागले का, अरे येणाऱ्या काळात ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धेमध्ये कदाचित तुमचा 1-2 मार्कांना रिझल्ट गेला असेल, ज्याचा कॉन्स्टेबल म्हणून रिझल्ट गेला त्यांना समजून जायचं की आपली अवकात PSI होण्याची बी असू शकते, आपली अवकात PSI होण्याची बी असू शकते. सरळ सेवेमध्ये एखादा रिझल्ट गेला, मे बी आपल्याकडून MPSC देखील क्रॅक होऊ शकते. आणि काहीच नाही झालं, मी काय MPSC दिलेली नाही, PSI दिलेली नाही, 12वी D.Ed झालेले, सहज अभ्यास केला, शिकवायला लागलो, PSIचा सत्कार मी केला, असं काही तुमच्या नशिबात येऊ शकते.
अहो, दिवस कोणी कोणा बदलतील ना, काहीतरी होईल ना. मात्र आपले प्रयत्न या जगात कोणाचे वाया जात नाहीत. अरे मग येणाऱ्या काळात जी बी स्पर्धा असेल, जे बी काही असेल, ती पार करण्याची ताकद तुमच्यात आहे, कुवत तुमच्यामध्ये. त्या हौदातून जे पोरग ज्याला धक्का दिला, पोहताना तेच पोहलं ना, पाणी त्यानंच पार केलं ना, पाणी पोटाखालून त्यानंच घेतलं ना, आणि हौद पाहून पार पलीकडल्या कोणत्याला बी तेच गेलं ना. मग जगातल्या कुठल्याही स्पर्धा येऊ द्या, जगातला कुठलाही संघर्ष येऊ द्या, ती संघर्ष पार करण्याची ताकद तुमच्यात आहे. तुम्हाला गरज होती ती धक्क्याची, ते धक्का देण्याचं काम रमेश भारती सर करायले.